ज्यांनी दिल्लीचा रस्ता दाखवला त्यांच्यावर टीका करताना तुम्हाला जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटायला हवी होती. तुम्ही कोणाच्या जीवावर निवडून आलात आणि एवढे गद्दार कसे काय झालात? या भूमीत ताराराणीनं शिकवलंय, गद्दारांना कधीही माफी करायची नाही. त्यामुळं श्रीमंत shahu maharaj छत्रपती हे बहुमतानं निवडून येणार आणि तुमचा गाशा गुंडाळून तुम्हाला मुरगुडला पाठवणार, असा खणखणीत इशारा काँग्रेसच्या नेत्या माजी नगरसेविका Bharti Pawar यांनी दिला. मिरजकर तिकटी इथल्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना त्यांनी खासदार sanjay mandlik यांच्यावर सडकून टीका केली. त्या म्हणाल्या, श्रीमंत शाहू महाराजांनी राजर्षी शाहू महाराजांची पुण्याई जपून ठेवली आणि ती पुण्याई ते सर्वसामान्य जनतेमध्ये वाटतायत. पण माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी साखर कारखाना उभारला, कर्जमुक्त केला. मात्र त्यांच्या दिवट्यानं हा कारखाना कर्नाटकातील एका नेत्याला विकला. नऊ महिने झाले कामगारांचे पगार नाहीत. अशा दिवट्याला जन्म घालण्यापेक्षा निपुत्रिक राहिलेलं बरं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.